धारणी शहरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि धारणी नगर पंचायत आणि पोलीस प्रशासनाने शहरात केलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे नागरिक सुखावले आहे. या मोहिमेमुळे शहरात लवकरच एक सुंदर आणि स्वच्छ स्वरूप पाहायला मिळेल अशी अपेक्षा आहे.
धारणी शहर हे बाजारपेठेचे मुख्य केंद्र असल्याने येथे नेहमीच वर्दळ असते. मात्र याच वाढत्या गर्दीमुळे आणि रस्त्यांवर अतिक्रमण केलेल्या दुकानांच्या सामानांमुळे तसेच फळ आणि भाजीपाला विक्रेत्यांच्या हातगाड्यांमुळे शहरातील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. धारणी शहरातील मुख्य रस्ते, जिथे सर्वाधिक दुकाने, मेडिकल स्टोअर्स, किराणा दुकाने आणि शाळा आहेत, ते नेहमीच अडथळ्यांनी भरलेले असायचे. ग्रामीण भागातून रोजच्या कामांसाठी, शासकीय कामांसाठी, दवाखान्यासाठी किंवा शेतीसाठी बियाणे खरेदी करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना या अतिक्रमणाचा सामना करावा लागत होता. रुग्णवाहिकांना रुग्णालयात पोहोचतानाही अडथळे येत होते, ज्यामुळे अनेकदा गंभीर परिस्थिती निर्माण झाली होती. रस्त्यांवरील या बेशिस्तपणामुळे वाहतुकीची कोंडी होत होती आणि पादचाऱ्यांना चालणेही कठीण झाले होते. दोन जुलै रोजी नगरपंचायत आणि पोलीस प्रशासनाने संयुक्तपणे ही अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. या मोहिमेअंतर्गत रस्त्यावर ठेवलेले दुकानांचे सामान हटविण्यात आले आणि हातगाड्यांना शिस्त लावण्यात आली. या कारवाईमुळे रस्त्यांवरची गर्दी कमी झाली असून वाहतूक अधिक सुरळीत झाली आहे. नागरिकांनी या कारवाईचे मनापासून स्वागत केले आहे आणि नगरपंचायत व पोलिसांचे आभार मानले आहेत. स्थानिक नागरिकांमध्ये आता धारणी शहर स्वच्छ आणि सुंदर होईल अशी आशा निर्माण झाली आहे.
अशा प्रकारे धारणी प्रशासनाने नागरिकांच्या हितासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. या कारवाईमुळे केवळ वाहतूकच सुरळीत होणार नाही तर शहराच्या सौंदर्यातही भर पडेल. अपेक्षा करूया की हे बदल असेच कायम राहतील आणि धारणी शहर एक आदर्श शहर बनेल.